नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डेरेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी मोडी लिपीचे वाचन व लेखन हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. गेले दोन आठवडे झाले इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीतील मुलं अक्षरगट एक मधील अक्षरांचे, शब्दांचे आणि वाक्यांचे लेखन करण्याचा सराव करत आहे. आता आम्ही मोडी लिपी ही मोडी ही भाषा नाही तर लिपी आहे. तर मोडी या लिपीचं अक्षरगटानुसार अध्यापन करण्याचं किंवा शिकवण्याचं प्रयोजन काय आहे, तर आपण आता पहिलीचं जर पाठ्यपुस्तक पाहिलं तर त्याची रचना जी आहे ती अक्षरगटानुसार केलेली आहे. तर एकदम जर आपण सर्व अक्षरे शिकवली तर ती मुलांना समजण्यास कठीण जातात. त्यामुळे आपण काय केलेलं आहे तर या मोडी लिपीतील सुद्धा अक्षरांचे अक्षरगट एक जो आपल्या देवनागरीतील आहे, मराठी भाषेतील आहे, त्याच पद्धतीनं त्याचे गट करून आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण या ठिकाणी तुम्ही पाहतात की फळ्यावरती मी अक्षरगट एक मधील क, म, ल, आ, का, मा, ला ही सात अक्षरे लिहिलेली आहेत. या सात अक्षरापासून तयार होणारे हे शब्द, त्याचबरोबर आणखी वाक्य ही लिहायला मुलं शिकतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मोडी लिपी वाचता येऊ शकते, लिहिता येऊ शकते याबद्दलचा एक आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे ते आनंदाने मोडी लिपी लिखण्या शिकण्यास सुरुवात करू शकतात. आता तर आता आपण पाहूया की आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीतील विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी या अक्षरांचं लेखन कशा पद्धतीने करून दाखवता याचं प्रात्यक्षिक पाहूया. चला, पहिल्यांदा कोण येतंय? चला यशवर्धिनी. छान, हा झाला मोडी लिपीतील क. क्लॅप. छान, very good. Next, very good. हा झाला मोडी लिपीतील म. या ठिकाणी बघा, मोडी लिपीतील म म्हणजे म ची आरशातील प्रतिमा आहे. चला पुढे. छान, ल म्हणजे चार, मराठीतील चार जावा. Very good. चला पुढचा विद्यार्थी. Very good. आ हा बदकासारखा काढायचा असतो. चला पुढे. मोडी लिपीमध्ये आज वाढायचा म्हणजे गाठ वाढवायची असते. हा झाला का. Very good. चला पुढे. व्हेरी गुड, छान. मा, मोडी लिपीतील मा. मोडी लिपीतील ला दाखवा. गुड. या ठिकाणी या दिदीने मोडी लिपीतील ला काढलाय. आपण पाहतोय मोडी लिपीतील ला म्हणजेच मोडी लिपीतील क. ला आणि क हे दोन अक्षर मोडी लिपीमध्ये एकसारखीच असतात. मोडी लिपीमध्ये क आणि ला ही दोन अक्षरे सारखीच असतात, परंतु ती वाचत असताना कसा संदर्भ आहे या दृष्टीने त्याचा अर्थ घ्यायचा असतो. चला पुढची दिदी, आता कमल हा शब्द लिहून दाखवा आम्हाला.
व्हेरी गुड. काय झाला शब्द?
कमल कमल.
गुड, छान.
कलम कलम.
अक्षर ही इथे टेकवली पाहिजे, टेकवा आहे की नाही? ही ल च पण दोन्ही टेकवा, की नाही? अक्षर टेकली पाहिजे रेषेला, आहे की नाही? छान, व्हेरी गुड. चला पुढे. म ल
मल मलम. आल.
हे आ ल आहे का नाही? ला लिहिला असतो. ल बघ इथं कसं आहे, की नाही? थांबा, डस्टर घ्या इथं, हा घ्या, हा ल. छान. हा कोणता झाला शब्द?
आम.
आम. व्हेरी गुड, छान. चला पुढचा मुलगा, थांबा, चला पुढचा मुलगा, चला लिहा. क ला हा शब्द तुम्ही मोडी लिपीमध्ये लिहून दाखवा. हा झाला काय? क. वर पण रेषा पोचवा, रेषा चिटकली पाहिजे. छान. आणि हा झाला ल. शब्द काय झाला?
कल.
Very good. पुढे. छान. हा कोणता झाला अक्षर? कोणतं झालं?
म.
म. छान,
मल.
व्हेरी गुड, छान. चला पुढचा मुलगा, चला. मोडी लिपीमध्ये आज वाढायचा म्हणजे एक गाठ वाढवायची असते. छान लिहिले, शब्बास. छान. हात पोचत नसताना सुद्धा छान लिहिले काका.
काका.
Very good. का हे झालं ला.
काला.
व्हेरी गुड, काला. चला next number. Good,
मामा.
very good, छान,
माला.
Very good. चला पुढचा नंबर.
ला ला लाला.
गुड, व्हेरी गुड, छान.
आला.
व्हेरी गुड, छान.
मालक.
व्हेरी गुड, छान. मोडी लिपीमध्ये लिहित असताना चला एकदा हा टेकला की उचलायचा नाही, अशा पद्धतीने मुलं छान लेखन करत आहेत. क ला, छान.
कला.
म आणि हा झाला ला, ला, छान, व्हेरी गुड.
ला मला.
चला श्रावणी दीदी. म, व्हेरी गुड. चला एक मका, छान, व्हेरी गुड, शब्बास.
मका.
पहा आपण या ठिकाणी किती छान पद्धतीने आमची आता तिसरी, चौथी, पाचवीतील विद्यार्थ्यांनी या देवनागरी लिपीतील अक्षरांचं किंवा शब्दांचं मोडी लिपीमध्ये लेखन करून दाखवलेलं आहे. हे आपण पाहत आहोत की हे जे शब्द सगळे आहेत, हे शब्द जे आहेत ते या अक्षरांपासून तयार झालेले आहेत. त्यामुळे काय याचा फायदा काय झाला तर हे शब्द लिहित असताना या अक्षरांचा पुन्हा पुन्हा सराव झाला आणि त्यामुळं आमच्या मुलांच्या मध्ये मोडी लिपीतील अक्षर अगदी चांगल्या पद्धतीने लक्षात राहिलेली आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मोडी अक्षरगट एक मधील वाक्य आणि वाचन पाठ हे मोडी लिपीमध्ये कसे लिहायचे हे पाहण्यासाठी.